काही दिवसांपूर्वी ठाणे महानगरपालिकेचे उपायुक्त भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली त्यांना अटक करण्यात आलेली आपण सगळ्यांनीच पाहिलं. आता पुन्हा एकदा समाजसेवक अशोक सोनावले यांनी यांत्रिकी विभागामध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप केलेला आहे. तब्बल 22 कोटींची ही अमाऊंट असल्याचं त्यांच्याकडून आपल्याला कळतंय. काय संपूर्ण हा घोटाळा आहे, आपण त्यांच्याशीच बोलून जाणून घेऊयात. सर, ठाणे लाईव्हमध्ये अगदी मनापासून स्वागत. आपण यांत्रिकी विभागामध्ये घोटाळा झाल्याचं म्हणतायत, काय नेमका घोटाळा आहे, प्रेक्षकांना आमच्या जाणून घ्यायला हवं.
मुळामध्ये एक टेंडर निघालं होतं 4/9/2024 रोजी. त्याची अमाऊंट होती 19 करोड 23 लाख रुपये 770 प्लस GST. याच्यामध्ये सहा कंपन्यांनी सहभाग घेतला होता. पासवंत एनर्जी, मे एक इलेक्ट्रिक, विटेक बागा, LC infra, RSB infra, Toshiba. आता तोशिबा हे नाव जे आहे ते इंटरनॅशनल ब्रँड आहे, याच्यामध्ये कोणाला सांगण्याची गरज नाही आहे. पण ह्या सहा कंपन्यांमधल्या त्यांनी एक त्या विभागाचे जे अधिकारी आहेत गुणवंत झांबरे यांनी त्यांच्या पदाचा पुरेपूर गैरवापर करून त्यांनी चार कंपन्यांना रिजेक्ट केलं आणि त्यामध्ये फक्त दोन कंपन्या पात्र ठेवल्या. त्या दोन कंपन्या पात्र ठेवलेल्या असताना त्याच्यामध्ये हे एके इलेक्ट्रिकलनी 4.9% म्हणजे चार वाढीव रक्कम असताना सुद्धा त्याच कंपनीला त्यांनी इलिजिबल केलं. त्यांच्या संगनमताने हा त्यांनी घोटाळा केलेला आहे.
त्यांचा कंपनीचा अनुभव देखील कमी आहे, आपण असं मगाशी सांगितलं, त्याविषयी काय सांगा?
हो, ती कंपनीची जी रजिस्ट्रेशन डेट आहे ती 26/12 2000, सॉरी, 30/12/2022ला ही रजिस्टर झालेली कंपनी आहे. आता 30/2022ला रजिस्ट्रेशन जे झालेले आहे तिचं, तर ते 2 वर्षाचाच अनुभव त्यांना एवढं 20 करोडचं काम कसं देऊ शकतो आपण ना?
बरोबर. या संदर्भात आपण काही पाठपुरावा केला का? अधिकाऱ्यांकडनं काय सांगण्यात आलं? आपण न्यायालयीन लढाई लढत आहात का? कुठे कुठे आपण गेला होतात आणि कशा प्रकारची उत्तरं आपल्याला आता मिळाली आहेत?
मी सुरुवातीला आपल्या ठाणे महानगरपालिकेला तक्रारी अर्ज दिला होता 12 मार्चला. तो तक्रारी अर्ज दिला. तक्रारी अर्जाच्या अनुषंगाने मी त्याचा पाठपुरावा केला, पण हा माझा तक्रारी अर्ज त्या संबंधित खात्याच्याच अधिकाऱ्याकडे झांबरेंच्या टेबलवर गेला. मी तिथे
म्हणजे ज्यांच्या विरोधात आपण अर्ज केला त्यांच्याच पुढ्यात तो अर्ज गेला.
तो गेला आणि मी त्यांना स्वतः प्रत्यक्ष जाऊन भेटलो होतं. त्यावेळी तिथं लक्षात आलं की हे स्वतः झांबरे आहे. ते थोडे मी ज्या त्यांना जाऊन भेटलो, त्यांच्याशी बोललो, तर ते एकदम स्तब्ध झालेले. बोलले, मी स्वतः झांबरे आहे. बोललो, हा सर, मग तुमचा माझा हा तक्रार अर्ज तुमच्याकडे आला? बोललो, हो. पण त्याच्यावर काय ॲक्शन घेतलं?
तुम्ही त्यांच्या वरिष्ठांकडे अर्ज केलेला?
मी पहिले आयुक्त साहेबांना केलेला. त्याच्यानंतर मग तो अर्ज कुठे गेला, फॉलोअप घेत असताना तो अर्ज झांबरेंकडे गेला हे कळालं. नगर अभियंत्यां थ्रू त्यांच्याकडे गेला. त्याच्यानंतर मी स्वतः पुन्हा आयुक्त साहेबांना भेटलेलो 8/4/2022ला. त्यांना हे प्रत्यक्षात भेटून सांगितलं आणि त्याच्यावर त्यांनी रिमार्क मारलाय, याचे प्लीज चेक करून. मग तो अर्ज पुन्हा ॲडिशनल जे अतिरिक्त आयुक्त आहेत रोडे साहेब त्यांच्याकडे, मी त्यांनाही जाऊन भेटलो. म्हणजे ठीक आहे, मी बघतो. त्याच्यानंतर कुठेही महापालिका याच्यामध्ये लक्ष घालत नाही किंवा याची कुठली तपास होत नाही. त्यानंतर मी पोलीस मुख्यालयात अर्ज केला होता. एक आपला आर्थिक गुन्हे शाखेला केला आणि एक अँटी करप्शनला केला. अँटी करप्शनचं स्पष्ट म्हणणं आलं की ज्यावेळी कुठला सरकारी अधिकारी तुम्हाला लाच मागतो त्यावेळी आम्ही त्याची ट्रॅप लावू शकतो, तर ह्याच्यात आमचा काही रोल येत नाही. ठीक आहे. त्याच दिवशी मी आर्थिक गुन्हे शाखेमध्येही त्यांना माझा अर्ज कोणत्या अधिकाऱ्याकडे गेला त्यांना जाऊन भेटलो, त्यांच्याशी चर्चा केली, त्यांना बोललो असं असं झालेलं आहे. जवळपास हा जो प्रक्रियेचा ना 900 पानांचा बंच मी त्यांना दिला. मी स्वतः त्याच्यावरती गेली 2 महिने व्यवस्थित, म्हणजे ती तक्रार जी नाही ठाणे वैभवला ती बातम्यानंतर मी त्याचा पूर्ण पाठपुरावा केला, अभ्यास केल्यानंतर लक्षात आलं की हा खूप मोठा घोटाळा झाला. मग मी आर्थिक गुन्हे शाखेमध्ये फॉलोअप घेतला. त्याचे जे सहाय्यक पोलीस निरीक्षक आहेत अशोक शेडगे साहेब त्यांना भेटलो, त्यांना वेळोवेळी पाठपुरावा केला. मग त्यांनी त्यांचे एक अधिकारी आहेत निकेश भांबळे करून त्यांना बोलवलं. पुढे काय झालं त्यांचं मला माहीत नाही. मी त्यांना वारंवार फॉलोअप घेत असताना त्यांनी मला, मी फोन केला होता सर मी भेटायला होतो, तर बोलले तुम्हाला लेटर पाठवलं आहे, तुम्ही वाचा, नंतर बघू आपण. दुसऱ्या दिवशी मला स्पीड पोस्टनी लेटर आलं, त्यामध्ये स्पष्ट म्हणलं की तुमचा तक्रारी अर्ज अँटी करप्शनला आम्ही वर्ग केलेला आहे. आता अँटी करप्शनने तर मला सुरुवातीला सांगितलं की आमचा काही संबंध येत नाही, पण शेवटी आपण ह्या यंत्रणेपुढे काही कोणाला बोलू शकत नाही, काही दाद मागू शकत नाही. मग मी शेवटी 2 दिवसाआधी मी कोर्टात याचिका दाखल केली आहे.
न्यायालयीन लढाई आपण लढतात. सोनावले सर, हा टेंडर नेमका कशा संदर्भात होतात, कुठलं काम निघणार होतं ते आमच्या प्रेक्षकांना जाणून घ्यायला.
हे जे यांत्रिक विभाग मल प्रक्रिया केंद्र आहे ना, कोलशेत, माजीवाडा, विटावा यांचे मल प्रक्रियेचं 5 वर्षाचे जे परिचालन निगा देखभालीचं हे काम होतं.
पुढची लढाई कशा प्रकारे असणार आहे आपली?
आता तर मी कोर्टात याचिका दाखल केली, तर त्यातून बघूया पुढे काय होतं. पण भ्रष्टाचार झालाय हे नक्की आहे, हे मी सर्व कागदोपत्री दाखवलेलं आहे.
एवढ्या नामांकित कंपन्या असताना देखील जिचा अनुभव कमी आहे अशाच कंपनीला का काम दिलं गेलं असेल, काय वाटतं यामागे कारण?
याच्या मागचं कारण जे आपले जे संबंधित अधिकारी आहेत त्यांनी सर्व त्यांच्या सहीनिशा केलेल्या आहे. ह्याचं आणि त्या कंपनीचं.
कोण अधिकारी कोण?
गुणवंत तापीराम जांभरे या अधिकाऱ्यांनी हा सर्व भ्रष्टाचार केलेला आहे. त्यांनी त्यांच्या मर्जीतली ठेकेदार नेमण्यासाठी एवढ्याच मोठ्या कंपन्यांना तुम्ही डायरेक्टली अपात्र करता आणि जी कंपनीची रजिस्ट्रेशन डेटच 2022 आहे आणि त्याला तुम्ही 2024ला एवढं मोठं काम कसं देऊ शकता ना? त्यामध्ये हा पूर्णपणे घोटाळा उघड होतोय, समोरच दिसतोय.
नक्कीच आपण समाजसेवक अशोक सोनावले यांच्यासोबत संवाद साधलेला आहे आणि यांत्रिकी विभागामध्ये घोटाळा झाल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. काही दिवसांपूर्वीच आपण पाहिलं ठाणे महानगरपालिकेचे उपायुक्त यांना देखील भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली अटक करण्यात आलेली आणि आता बघू शकतो आणखीन एक घोटाळा जातो समाजसेवक अशोक सोनावले यांनी ठाणे लाईव्हच्या समोर मांडलेला आहे. ठाणे शहरातली व जिल्ह्यातल्या अशाच घडामोडी पाहण्यासाठी आताच ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच त्यांच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.